जय भीम. मी डॉक्टर Rajan Maknikar, आपल्या मतदारसंघातील एक छोटासा पत्रकार आहे. मी यापूर्वी दोन व्हिडिओ बनवले होते मुरजी कांजी कांजी पटेल यांच्या संदर्भामध्ये आणि जे त्या व्हिडिओमध्ये कथन केलेलं आहे ते सर्व सत्यकथन आहे आणि त्या संदर्भातील सर्व सबळ पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. मुरजी पटेल यांना जर त्या संदर्भामध्ये काही आक्षेप असतील तर त्यांनी माननीय न्यायालयाचे दरवाजे ठोठावू शकतात. सोशल मीडियावर आणि माझ्या मित्रमैत्रिणीकडे आणि माझ्या ओळखीच्या लोकांकडे असं सध्या सोशल मीडियाद्वारे काही फोटोज फोटोज व्हायरल करण्यात आले आहेत आणि त्यात असं म्हटलं आहे की विद्रोही पत्रकार माकणीकर के चार चार बीविया. मुळात मला एकच सांगायचं होतं की आजकालच्या युगामध्ये एक बायको कुणाला सांभाळत नाही, तर तिथे मी चार चार बायका सांभाळणारा एवढा मोठा कोण लागून गेलो आहे काय? शिवाय असे फोटो एडिट करून मुरजी पटेल यांना साबित काय करायचं आहे? मुरजी पटेल यांचं एक असा त्यांचा गुण आहे की जो त्यांच्या विरोधामध्ये जातो तो माणूस जर त्यांचं काय ऐकत नसेल किंवा त्यांच्या विनंतीहून थांबत नसेल किंवा तो विकला जात नसेल तर त्याला एकतर अशा प्रकारे बदनाम करायचं किंवा त्याच्यावर विविध खोट्या केसेस टाकून त्यांना एक तर विनयभंगाची समजा किंवा चोरीची, खंडणीची, नाहीतरी बलात्काराची अशा केसेस लावून त्यांना परेशान करायची अशी त्यांची पद्धत आहे. तर मी यांच्या कोणत्याही पद्धतीला भूलथापांना भूलथापांना अजिबात घाबरणारा नाही. मुरजी पटेल हा एक व्यक्ती आहे, तो एकंदरीत लोकांना माहितीच आहे, लबाड आहे, चिटर आहे, खोटारडा आहे आणि तो आता संविधानिक पदावर येण्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, वाटेल ते काहीही. म्हणून तो माझ्या संदर्भामध्ये असं कदाचित अपप्रचार करत असावा, ठीक आहे. पण मुरजी पटेल यांना कदाचित विसर पडला असावा की काँग्रेसच्या काळामध्ये असताना त्यांनी काही महिलांचा चपलांचा मार खाल्ला होता. माननीय दिवंगत लटके साहेबांचे तर व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध आहेतच, प्रसंगी हा व्हिडिओसुद्धा मी व्हायरल करू शकतो चपलाचा मार खात असताना. म्हणून माझ्या नादी लागू नये ही त्यांना नम्र विनंती आहे. आणि संबंध मतदार माता भगिनींना, माझ्या भावंडांना ही विनंती आहे की मुरजीसारख्या चिटर माणसाला आमदार आमदारसारख्या संविधानिक पदावर अजिबात बसू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.